या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुडमधील अग्रगण्य शैक्षणिक संस्थांपैकी एक म्हणून ओळखली जाणारी नॅशनल इंग्लिश प्रायमरी स्कूल आता नवीन शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू करत आहे. उत्कृष्ट शिक्षण, शिस्तबद्ध वातावरण आणि सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असलेली ही शाळा आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम निवड आहे. या शाळेत विविध स्पर्धा परीक्षासाठी विशेष मार्गदर्शन शिबिर देखील आयोजित केले जातात.
पंख नाही मला तरी उडायचे स्वप्न मात्र जरूर बघते. कमी असेल आयुष्य जरी तरी भरपूर जगते, तरी भरपूर जगते.
चुरमुरे घ्या कुरकुरीत, कागद नक्की डब्यात टाका. आई आई करणार वेळ, छे बाबा मला नाही वेळ.
विद्येचं प्रामाणिक दान या शाळेमध्ये दिल्या जाते. नॅशनल इंग्लिश स्कूल संपूर्ण वरुड तालुक्यामध्ये सुपरिचित आहेत. आज या शाळेमध्ये आम्ही भेट दिली असता इथल्या विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगशील बाळा तू?
नमस्कार या ज्ञान मंदिरा, नमस्कार या ज्ञान मंदिरा. सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा. माझे नाव निधी प्रभाकर बोडखे. माझ्या शाळेचे नाव नॅशनल इंग्लिश स्कूल वरुड. मी वर्ग दुसरीची विद्यार्थिनी. मी माझे दिवसातील 6 तास माझ्या शाळेत घालवते. माझ्या शाळेतून मला खूप काही अनुभव मिळते आणि माझी शाळा हे ज्ञानाचे मंदिर आहे. इथले सर्व गुरुजन माझे दैवत आहेत. पंख नाही मला तरी उडायचे स्वप्न मात्र जरूर बघते. पंख नाही मला तरी उडायचे स्वप्न मात्र जरूर बघते. कमी असेल आयुष्य जरी तरी भरपूर जगते, तरी भरपूर जगते. जुळली नाही जास्त नाती, जुळली नाही जास्त नाती, तरी जी आहे ती मनापासून जगते, तरी जी आहे ती मनापासून जगते. आणि माझ्या या शाळेवर मी स्वतःपेक्षा खूप जास्त प्रेम करते, खूप जास्त प्रेम करते. Thank you.
आपल्यासोबत पालक म्हणून प्रकाश आगरकर सर आहेत. सर, तुमचासुद्धा मुलगा या शाळेमध्ये शिकलेला आहे. काय सांगू शकाल सर?
मला असं वाटतं की आजची जी शिक्षण पद्धती आहे ही खूप महाग आणि खर्चिक आहे. आणि कसं आहे की आज जर नर्सरीमध्ये जर आपण ॲडमिशन घेतो म्हटलं तर त्यासाठी 15 ते 20 हजार रुपये आपल्याला फी लागतं. तर सर्वसामान्य पालकांना ही फी परवडत नाही.
अशा वेळेला आणि प्रत्येक पालकाचं अशी इच्छा असते की माझ्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, ते शिक्षण त्यांना मिळत नाही. आणि प्रत्येकाचा असा समज असतो की बिल्डिंग जर मोठी असेल आणि जर फी जास्त असेल तर तिथे शिक्षण जास्त म्हणजे अधिक चांगलं मिळतं असं पालकांना वाटतं, पण तसं नाही आहे. आता जर आपण उदाहरण घेतलं तर आता भोंगाडे सरांची शाळा नॅशनल स्कूल, आता जर नॅशनल इंग्लिश स्कूल कसं छोटी आहे, पण येथील जे शिक्षण आहे ते खूप छान आहे, खूप चांगलं आहे. येथील जो स्टॉप आहे, इथलं जे काही शिकवणारे जे शिक्षिका आहे त्या वेल क्वालिफाईड आहे, इथलं मॅनेजमेंट खूप छान आहे. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर कसं आहे, इथे फी पण खूप कमी आहे. आता कसं असतं, एक तुम्हाला मी उदाहरण देऊ इच्छितो. जसं आपण घर बांधतो, आता घर बांधतो म्हटलं तर कसं आहे की घर आपलं चांगलं होण्याकरता त्या घराची जी प्लिंथ आहे ती मजबूत असायला पाहिजे, बरोबर की नाही? आता प्लिंथ जर आपली जी मजबूत असेल तरच ते घर आपलं काय असतं, सुरक्षित असतो. म्हणजेच हा जो नियम आहे, आणि समजा जर प्लिंथ जर आपली जर कच्ची असेल तर ते घर काय होईल, काही दिवसांनी ते ढासळेल. तसंच माझं असं म्हणणं आहे की हा जो नियम आहे पोरांच्या शिक्षणाच्या बाबतीत पण लागू होतो. जर पोराचा जर बेस, त्याचा जो काही पाया आहे तो जर मजबूत असेल तर तो मुलगा कुठल्याही क्षेत्रात जरी गेला तर आपलं तो भविष्य उज्ज्वल करू शकतो. आणि मला असं सांगावंसं वाटतं की त्यासाठी बेस्ट ऑप्शन म्हणजे ती म्हणजे कसं आहे की भोंगाडे सरांची नॅशनल इंग्लिश स्कूल. ह्या शाळेत शिकलेला विद्यार्थी हा जर शिक्षण क्षेत्रात कुठेही बाहेर गेला तो आपलं निश्चितच आपलं नाव तो उज्ज्वल करू शकतो, असं मला वाटतं. आणि दुसरं सांगायचं म्हणजे असं की आधी शाळेत म्हणजे जे सुरुवात झाली तेव्हापासून मी या शाळेचे साक्षीदार आहे. ह्या शाळेने बरेचसे डॉक्टर, इंजिनियर दिलेले आहे आणि माझं मुले पण ह्या शाळेत शिकलेले आहे. माझे दोन मुलं आहे, त्यातला एक मुलगा जो होता तो आठवीपर्यंत इथे शिकला आणि आता तो CA फाउंडेशनची तयारी करतो आहे. आणि माझा जो दुसरा मुलगा आहे तो पण ह्या चौथ्या वर्गात इथे शिकत आहे.
आज आपण आलो आहे वर्ग पाचव्यामधील इथे विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ नेमकं काय काय सांगशील बाळा तू?
My name is Gunjan Deepak Vitalkar. I am learning 5th standard. Today I have wanted to say about my school. I starting my edu, my school, because it is where we learn to be a citizen and how to reach goals. The school is the only one place to be make a friends without judging them. The school in this school many kinds of activity and even a good quality of education. This school make me special because it is a very dignified education. Thank you.
शालेय जीवन काय असते हे प्रत्यक्ष जोपर्यंत आपण शाळेमध्ये जाणार नाही तोपर्यंत आपल्याला कळणार नाही. नॅशनल इंग्लिश प्रायमरी स्कूलच्या आम्ही वर्ग सातवीमध्ये आलो आहे. तिथल्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणं फार महत्त्वाचे आहेत. काय सांगशील, काय काय सांगशील तू?
From 10 years I learned in this school and I got lots of knowledge from teachers. There are 15 to 20 teachers in our school and they are very hardworking, and our principal sir give us always golden opportunity to speak in front of you.
There are 300 students in our school, and strength is less, but the quality of student is more. That's why we achieve national as well as international prizes in Olympiad, RTSC, Navodaya scholarship, and we are learning different activities such as skating, drawing, singing, abacus. There are classes up to 8th standard in this school, but after 8th standard, when the student going other school in 9th standard.
काय सांगशील बा शाळेविषयी?
ही शाळा खूप चांगली आहे. तुम्हाला कमी बजेटमध्ये ते खूप सगळ्या ऑपॉर्च्युनिटीज मिळते. जसं ऑलिम्पियाड, नवोदयमध्ये आपले विनोद भोंगाडे सर, आमच्या शाळेचे प्रिन्सिपल सर आपल्याला खूप जास्त अपॉर्च्युनिटी देते, आम्हाला समोर समोर करायला प्रोत्साहन करते. आणि दुसऱ्या शाळेपेक्षा जर तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स द्यायची असेल तर ही शाळा चांगली आहे, कारण इथच्या टीचर्सला अभ्यासाव्यतिरिक्त खूप छान ज्ञान आहे आणि आपल्याला ते देते. खूप छान शाळा आहे, आपल्याला ऑपॉर्च्युनिटीज मिळते आणि कमी बजेटमध्ये चांगली आहे.
आपल्यासोबत वर्ग 6चे विद्यार्थी, त्याची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगशील बाळा?
गुड मॉर्निंग. माझं नाव, मेरा नाम पलक रोशन मिश्रा, मैं कक्षा छठी की विद्यार्थिनी हूँ. हम लोग, मेरे स्कूल का नाम नॅशनल इंग्लिश स्कूल है और हम ये स्कूल वरुड में स्थित है. हमारा स्कूल बाकी स्कूलों से पढ़ाई में बहुत बेटर है, जबकि हमारे school principal CBSE pattern only 10,000 rupees में पे करते हैं. और देखा जाए तो बाकी स्कूल के सिलेबस से हमारा स्कूल का सिलेबस बहुत बेटर है. और हमारे स्कूल प्रिंसिपल बहुत सारी एक्टिविटीज़ भी अरेंज करते हैं, जैसे कि rakhi making competition, Ganesh idol making and so many things. और एग्ज़ाम्स भी बहुत सारे अरेंज करते हैं, RTSC, Navodaya scholarship, Olympiad and so many things. और मैं यही बोलना चाहूँगी कि हमारा स्कूल दूसरे स्कूलों से बेस्ट है और अगर हमें पढ़ना किसी भी स्कूल है, पर हमारा माइंड और हमारी पढ़ाई बेस्ट होनी चाहिए. Thank you.
आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत, त्याची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगशील शाळेविषयी तुझ्या?
Hello, myself Sandhya Mandal and I am from class 8. Let us know about our school. Our school is small in comparison to other school, but incredible talent in our school. There are many shiny stars in our school. Just take an example, Krish Ugade and Purvi Khasbage. Both are selected in NASO exam. And Gaurish Bhagwat, he is the best skater. Bhavika Sabre, she is the good artist in our school. Our school held many competitive exams. Just take an example of RTSC, Olympiad, Navodaya scholarship, and many more, and various exams. And overall, I want to say that our school is best school overall the Warud. Thank you.
आपल्यासोबत वर्ग 8मधील काही विद्यार्थिनी आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगशील बाळा?
माझे नाव सानिका सतीश वानखडे. मी वर्ग आठवीची विद्यार्थिनी आहे. आमची नॅशनल स्कूल खूप वरुडमधून खूप खूप चांगली स्कूल आहे आणि या स्कूलमध्ये खूप डिसिप्लिन मेंटेन करले जातात आणि या स्कूलमधल्या टीचर खूप फ्रेंडली आहे. Thank you.
आपल्यासोबत या शाळेत पहिल्या वर्गातील विद्यार्थिनी आहे. काय सांगू शकशील तू?
My name is Anshara Akhil Pathan. I learning first standard section A. Today I tell poem. If you should meet a crocodile, don't stick and poke him. Ignore the welcome in his smile. Be careful not to stroke him. For as he sleep upon the Nile, he thinner get and thinner. And when you meet a crocodile, he ready for his dinner. Thank you.
आतापर्यंत आपण मोठ्या मुलांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या, परंतु मेन खरा पाया हा नर्सरी KG 1 KG 2चा. या KG 1मधील काही विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगशील तू?
My name is Kavya Nilesh Khasbage. I learn in KG1 class. Washing day, washing day, mother love the cloth. Rub, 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 up and down inside the tub.
आपल्यासोबत KG 1ची विद्यार्थिनी आहे. काय सांगशील बाळा?
My name is Adya Satish Thakre. I learn in KG1 class.
काय तुला पोएम येते का? म्हणून दाखव मन.
Chubby cheeks, dimple chin, rosy lips, teeth with it, curly hair, very fair, eyes are blue, lovely too. Teacher says is a two, yes, yes, yes.
खरंच या लहान मुलांचं करावं तेवढं कौतुक कमी आहेत. आज KG 1चे विद्यार्थी आहेत, परंतु आज प्रत्यक्ष इंग्लिश बोलत आहेत आणि त्यांचं म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर हास्य पाहून असं वाटतं की आपलेसुद्धा लहानपणाचे दिवस आठवत आहेत. आपल्यासोबत याच शाळेतील विद्यार्थी आहेत, फोर्थ वर्ग चौथ्यामधले विद्यार्थी आहेत. तुझं काय नाव आहे?
सिद्धांत आगरकर.
काय सांगशील शाळेविषयी?
आमची शाळा खूप चांगली आहे आणि आमच्या शाळेमध्ये प्लेग्राऊंड आहे चांगलं मोठं आणि माझ्या शाळेतल्या टीचर्स पूर्ण चांगल्या आहे. अजून समजलं नाही तर समजून देतात आणि शाळेमध्ये जो आपला नॅशनल इव्हेंट असतो तो पण साजरा होतो. अजून आपल्या शाळेत खूप सारे एक्झाम ऑर्गनाईज केल्या जाते, जसं की ऑलिम्पियाड, RTSC, अजून स्कॉलरशिप जसे.
शिक्षण क्षेत्रामध्ये विद्येचं दान देण्याचं प्रामाणिक काम नॅशनल इंग्लिश प्रायमरी स्कूल करत आहेत. याच स्कूलचे संचालक डॉक्टर आनंदजी झांबळे सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगू शकाल तुम्ही सर?
आमची नॅशनल इंग्लिश स्कूल सन 2005मध्ये सुरू झाली. त्यावेळेस भाड्या तत्वावर 2 बाय 2 दोन रूम होत्या आमच्या 10 बाय 10च्या आणि त्यावेळेस मुलं पण कमी होते, बस लिमिटेड 20-30 मुलं असतील.
एक छोटंसं वृक्ष भोंगाडे सरांनी सुरू केलं. मी तर फक्त थोडंफार पाणी, खत थोडंसं टाकत राहिलो, पण भोंगाडे सरांचीच खरी मेहनत आहे. तर त्यांनी आज हे वृक्ष खूप मोठं वडाच्या स्वरूपात मोठं केलेलं आहे. खरोखर त्यांचा अभिमान आहे आणि आमचं त्यांच्यासाठी सहकार्य नेहमी लाभत राहील. आणि बघा, ही शाळा कमी पैशात उच्च दर्जेदार शिक्षण देते, कारण की एवढ्या दर्जेदार शिक्षणासाठी लाखो रुपये मोजावं लागतात अमरावती, नागपूरमध्ये. आणि आपला हा ग्रामीण भाग आहे. शेतकरी लोक एवढ्या दूर आपला खर्च करू नाही शकत, त्यांचा खर्च भागू नाही शकत. म्हणून आम्ही समाजाचं हित साधून ही शाळा सुरू केली. तर यापुढे आम्ही अजून चांगले काय चांगलं करता येईल, प्रोग्रेस काय करता येईल, त्याचा आम्ही विचारविनिमय करून आम्ही डे बाय डे प्रोग्रेस करत राहू. आतापर्यंत या शाळेचे जवळपास 12 मुलं MBBSला गेलेले आहे, 2-3 मुलं ITIला गेलेले, IT सेक्टरला गेलेले आहे आणि मला वाटतं 8-10 मुलं इंजिनिअरिंगला गेलेलं आहे. खरोखर ही सगळी मेहनत भोंगाडे सर आणि त्यांचे शिक्षक वर्ग, पॅरेंट्स, खरं तर पॅरेंट्सचं आभार मानावं लागेल की त्यांनी आम्हाला हा चान्स दिला या शाळेत मुलं घडवण्याचा.
सर, तुम्ही काय सांगू शकाल? तुमचासुद्धा मुलगा या शाळेमध्ये शिकला, काय सांगू शकाल?
शिकला माझा मुलगा आहेच इथे आणि चांगलं शिक्षण आहे सगळं वगैरे व्यवस्थित. आणि त्यात म्हणजे इथे महत्त्वाचं म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हे घेतल्या जाते महत्त्वाचे, म्हणजे त्यांना पुढच्या याच्यासाठी नीट वगैरे याच्यासाठी त्यांना व्यवस्थित हे आकलन मिळेल.
सर, तुम्ही काय सांगू शकाल या शाळेविषयी?
माझी मुलगी या शाळेमध्ये चौथ्या वर्गात आहे आणि एक मुलगी KG 1ला आहे. आणि मी या शाळेचं आधीपासून माझे मुलं असल्यामुळं मी बघितलं की इतर शाळांच्या तुलनेत मॅकमिलनचा कोर्स कुठल्या वरुडच्या कुठल्या शाळेत नाही आहे आणि टफ कोर्स आहे. आणि 30% जर शाळा देत असेल तर 30% पालकांचंसुद्धा कर्तव्य आहे की त्यांच्या मुलांना सपोर्ट करणे, प्रॅक्टिकली घेणे. जसं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम दीपक भाऊंनी सांगितलं की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम इथे होतात. माझी मुलगी या शाळेमध्ये फर्स्ट ते फोर्थ टॉप आहे आणि इतर एक्झाममध्ये, कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये सुद्धा डिस्ट्रिक्टमध्ये फर्स्ट, स्टेटमध्ये फर्स्ट असते. त्यामुळं मला असं वाटते की या शाळेचे शिक्षक लोक, या शाळेचे प्रिन्सिपल सर, पालक तसं जसं प्रॅक्टिकली शिकवतात, प्रॅक्टिकली समजून सांगतात, तसं इतर कुठल्या शाळेत समजून सांगत नाही. राहिलं फीजचं, तर फीज तुम्हाला कुठल्याही शाळेत देणंच आहे. फक्त रेग्युलर फीज भरा, पालकांना सांगतो. आणि कमीत कमी पैशामध्ये चांगल्यात उत्तमात उत्तम शिक्षण देणारी संस्था म्हणजे नॅशनल इंग्लिश स्कूल. नॅशनल इंग्लिश स्कूलचं एक ब्रीदवाक्य आहे, our school name is national, our school aim is international. तर आपल्याला इंटरनॅशनलपर्यंत न्यायची आहे ही शाळा, ते सगळं कर्तव्य पालकांचं आहे आणि शाळेचंसुद्धा आहे.
आपल्यासोबत आज प्रगतशील शेतकरी म्हणून यांची ओळख असणारे राहुल भाऊ चौधरी आपल्यासोबत आहे. सर, तुम्ही प्रत्येक सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. श्री विनोदजी भोंगळे यांचे अत्यंत जवळचे मित्रसुद्धा आहेत. काय सांगू शकाल सर तुम्ही?
त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमी आहे. महत्त्वाचं म्हणजे असं आहे की ज्या पद्धतीने ते शाळा त्यांनी उभारलेली आहे, छोटंसं एक रोप लावलं होतं, आता खूप मोठं झालेलं आहे. आणि इथून ज्या पद्धतीनं मुलं घडतात आहे आणि चांगल्या चांगल्या पोस्टवर जातात आहे, डॉक्टर झालेले आहे. म्हणजे जवळपास आम्हाला आता की जे हे होतं सांस्कृतिक कार्यक्रम, त्यावेळेस जवळपास 27 डॉक्टर या शाळेतून झालेले गेलेले मुलं झालेले आहे. तर ही एक पावती आहे त्याची की इथे कमी मोबदल्यामध्ये चांगल्या प्रतीचं शिक्षण दिले जाते, शिक्षकवृंद चांगले आहे आणि मुलांना घडविण्यासाठी कुठपर्यंत कार्य करता येईल, काय करता येईल आणि त्याच्याविषयी कोणतं काम हे करता येईल, ते त्याचं काळजी घेतली जाते. आणि महत्त्वाचं म्हणजे पालकांना आणि मुलांना समजून घेऊन त्यांच्या बौद्धिक क्षमतेनुसार त्यांना कसं सांगता येईल, काय करता येईल. आणि आरोग्याच्या संदर्भात मी माझ्याच परीनं, माझा मुलगा समजा नर्स KG 2ला होता, त्यांना असंच म्हटलं की सर म्हटलं जिल्हा परिषद शाळेमध्ये शनिवारला ओपन म्हणजे हे केलं, बॅगमुक्त म्हणजे दप्तरमुक्त शाळा केलेली आहे, आपण नाही करू शकत का? असं म्हटलं एका सेकंदामध्ये त्यांनी बिलकुल आजपासून सुरू. म्हणजे हे शाळा म्हणजे समोरच्याचं मनोगत समजून, भावना समजून त्याच्यावर पण कार्य करते, न तर नसतं नाही बा आम्ही म्हणून तेच होईल असा प्रकार नाही आहे. एक आपलेपणा आहे म्हणून आपलेपणामुळून हे करतं. म्हणजे शाळा किती मोठी आहे नावाजली याच्यापेक्षा त्या शाळेतून विद्यार्थी कसे घडते आणि त्या विद्यार्थ्याचं जीवनमान उंचावलं तर त्या पालकाचंसुद्धा उंचावते. म्हणजे असं शेवटच्या शब्दात सांगेल की या शाळेसाठी सगळ्यात परी बोलण्याचे शब्द अपुरे पडतात.
आपल्यासोबत पालक प्रतिनिधी म्हणून आहे सर, तुम्ही काय सांगू शकाल?
ह्या शाळेबद्दल मला सांगायचं असलं तर मला छान वाटली शाळा आणि माझा मुलगा नर्सरीलाच आहे, पण त्याची प्रोग्रेस पण व्यवस्थित आहे.
आज आपल्यासोबत काही महिला पालक प्रतिनिधीसुद्धा आहेत. काय सांगू शकाल नॅशनल शाळेविषयी तुम्ही? आज तुमचा मुलगा, तुमची मुलगी या शाळेत शिकत आहे, काय सांगू शकाल?
माझी मुले KG 1पासून या स्कूलमध्ये आहे. तर मला असा अनुभव आहे की या स्कूलमध्ये असं म्हणजे टीचर म्हणून न शिकवल्या जाता एक असं म्हणजे जे घरचे पॅरेंट्स लोक कसे पोरांसोबत असे पॅरेंट्स म्हणून राहतात, तसे टीचर लोक पण त्यांना आपलंसं करून घेऊन अभ्यास म्हणजे त्यांचा त्यात प्रोग्रेस झाला पाहिजे म्हणून त्यांना म्हणजे आपलेपणाने अभ्यास करून घेतात त्यांच्याकडनं.
तुम्ही काय सांगू शकाल?
जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे ह्या शाळेबद्दल. माझ्या घरचे सगळेच मुलं ह्या शाळेतून शिकून गेलेले आहे. आता माझा मुलगा 12वीला आहे आणि तो नीटचे क्लास करते. तर खूप छान शाळा आहे. टीचर टॉप वगैरे खूप छान आहे.
माझी मुलगी पण इथेच आहे. मोठी मुलगी पण इथेच शिकली आणि लहान पण मुलगी. खूप चांगली शाळा आहे.
काय सांगू शकाल?
माझी मुलगी पण नर्सरीपासून इथेच आहे आणि मुलगा पण होता, पण त्याचा RTमध्ये नंबर लागला. आता त्याला पण मी इथेच टाकणार आहे, RTचा नंबर सोडून.
काय सांगू शकाल?
माझा मुलगा KG 1ला आहे. शाळा पण खूप छान आहे आणि टीचर स्टाफ वगैरे सर्व चांगलं आहे.
शिक्षणाची गंगोत्री घरोघरी पोहोचण्याचं प्रामाणिक काम जर केलं असेल तर वरुड शहरातील विनोदजी भोंगाळे सर यांनी एक छोटंसं वृक्ष लावलं होतं. आज ते वटवृक्ष होत आहेत, परंतु या वटवृक्ष होण्याकरता अनेकांच्या मदतीने आज हे वटवृक्ष झालं आहेत. आपल्यासोबत याच नॅशनल इंग्लिश प्रायमरी स्कूलचे प्रिन्सिपाल सर्वसर्वे विनोदजी भोंगाळे सर आहे. सर, काय सांगू शकाल? आज तुमच्या विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया घेतली, पालकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, खूप सुंदर, खूप चांगला वाटलं आम्हाला की चला शैक्षणिक जीवन, आम्हाला सुद्धा असं वाटतं की आम्ही शिक्षण जीवनामध्ये आलो. काय सांगू शकाल सर?
शाळेची सुरुवात जी झाली होती म्हणजे 2005मध्ये अत्यंत भाड्याच्या 3 रूममध्ये झालेली होती आणि तेव्हा जेव्हा सुरुवात झालेली होती तेव्हा फक्त मुलं होते 5. आज बघता बघता 2005पासनं आपल्या शाळेमध्ये 600 मुलं शिक्षण घेत आहे आणि अत्यंत हा जो आपला CBSE पॅटर्नचा जो अभ्यासक्रम आहे हा आपण राबविला जातो. हा दिल्ली, मुंबई अशा ठिकाणी हा सिलेबस आपण राबवतो. यासाठी राबवतो की आपले शाळेचे जे मुलं आहे, कारण की ग्रामीणमधून जे मुलं आहे त्यांना CBSE जो पॅटर्न असते हा त्यांना आपण अत्यंत कमीमध्ये आपण देण्याचा प्रयत्न करत आहे. कारण की आपल्याला भविष्यामध्ये पुष्कळ जे MPSC आहे, UPSC आहे, IIT आहे, नीट आहे, यासाठी हा जो अभ्यासक्रम आहे ह्या मुलांची तयारी आम्ही 1 ते 8पासून पूर्ण करून घेतो. कारण इथला जो मुलगा अमरावती गेला किंवा नागपूरला गेला तर तो शहरापेक्षा म्हणजे तो जो मुलगा आहे तो मुलगा मागे नाही पडला पाहिजे, त्यासाठी आम्ही त्यांची कसून पूर्ण तयारी करून घेतो. तसंच आमचा जो स्टॉप आहे हा 20 लोकांचा स्टॉप आहे. आमचे पाचवे सर आहे, यांना पण 10 वर्षाचा अनुभव आहे. उघडे मॅडम आहे, असे आमचे पालक आहे, पालक प्रतिनिधी आगरकर सर आहे, चौधरी सर आहे, आम्हाला नेहमी मदत करतात. अशातून आमची शाळा आज 600 मुलं शिक्षण घेत आहे आणि आम्हाला सांगताना अत्यंत हे वाटते की आमचे आज 22 मुलं डॉक्टर बनलेले आहे. अत्यंत आनंद होतो आहे आम्हाला की आज ते 22 मुलं गरीब घरचे पोरं डॉक्टर बनलेले आहे. आमचा पहिला जो विद्यार्थी, पहिल्या बॅचचा विद्यार्थी आज तो लोणीमध्ये PHCमध्ये तो कार्यरत आहे, घारपुरे. तर हे आमची अशी उपलब्धी आहे आणि पुष्कळ असे डॉक्टर आज म्हणजे MBBS degree घेऊन तयार आहे आणि पुढल्या एका 2-2 वर्षामध्ये ते सुद्धा आमच्या गॅदरिंगला मुलांना येते आणि त्यांना मुलांना ते माहिती देते आम्ही अभ्यास कसा केला. जेव्हा शाळा सुरुवात झाली होती, शाळेची सुरुवात खूप म्हणजे स्ट्रगलमधून झाली आणि प्रत्येक गोष्टीचा आम्ही सिलेबस तर कोणत्याही शाळेमध्ये शिकला जातो, पण एक चांगला माणूस जर बनवायचा असेल तर त्यांना एक चांगले संस्कारसुद्धा ही शाळा देण्याकरिता प्रयत्नशील आहे. अशी आमची शाळा सर्व पालक आणि या शाळेची जे मॅनेजमेंट बॉडी आहे ते खूप लहान आहे आणि सगळे जे पालक आहे आमचे तेच आमचे मॅनेजमेंट बॉडी आहे आणि आमचा स्टॉप आहे. असं करून आम्ही आजपर्यंत 600 मुलं इथे शिक्षण घेत आहे आणि येणाऱ्या कॉम्पिटिशनमध्ये नवोदय विद्यालय आणि प्रत्येक वर्षी एक आमच्या शाळेचा नवोदय विद्यालयामध्ये एक विद्यार्थी आमचा जातो. तसेच ऑलिम्पियाड एक्झाम आहे, त्यामध्ये सुद्धा एक जिल्हा स्टेटमधून आमचा क्रिश उगले हा नावाचा विद्यार्थी तो राज्यातून टॉपर आहे. अशी एक्झाम आम्ही घेत असतो आणि आमचे पुढील जे प्रयत्न आहे ते सुद्धा सुरू राहील.
संत्रानगरी वरुड शहरातील नॅशनल इंग्लिश प्रायमरी स्कूल ही स्कूल विद्यार्थ्यांना घडवण्याचं प्रामाणिक काम करतात. या शाळेमध्ये शिक्षणासोबतच स्पर्धा परीक्षेसुद्धा विद्यार्थ्यांची तयारी करत आहेत आणि खरोखर इथे शिक्षणाचं दान या शाळेमध्ये दिलं जात आहेत. आपल्यासोबत भोंगाळे सर आहे. सर, तुम्ही शाळेविषयी काय सांगू शकाल आणि नेमकं ॲडमिशन सत्र सुरू आहेत, काय सांगू शकाल तुम्ही सर?
2025-26च्या ज्या nursery to eight standard admission सुरू झालेले आहे. आतापर्यंत 50 जे पालक आहे त्यांनी ॲडमिशन केलेली आहे. नर्सरीच्या 25 ॲडमिशन झालेले आहे. फर्स्ट स्टँडर्डच्या ज्या ॲडमिशन आहे 50 ॲडमिशन त्या कन्फर्म झालेल्या आहे. आणि आमच्या शाळेचा जो टायमिंग आहे तो आहे 11 ते 5. ऑफिशियल टायमिंग आहे 8 ते 12, नर्सरी टू एट स्टँडर्ड. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8421317813. तुम्ही कधीही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.
शिक्षण क्षेत्रामध्ये नावाजलेली संस्था म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज बहुउद्देशीय संस्था. या संस्थेअंतर्गत नॅशनल इंग्लिश प्रायमरी स्कूल वरुड शहरामध्ये शिक्षण देण्याचं प्रामाणिक काम करत आहेत. या संस्थेमधील शिक्षक स्टाफ असो किंवा या संस्थेची इमारत असो किंवा विद्यार्थ्यांकरता सुसज्ज ग्राउंड असो, हे सर्व सुविधा इथे विद्यार्थ्यांची उपलब्ध आहे. आणि सोबतच विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा इथे शिक्षकांचं मार्गदर्शन लाभत असल्यामुळे येथील जे मुख्याध्यापक आहे विनोदजी भोंगाळे सर, त्यांच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना व शिक्षकांना एक योग्य मार्गदर्शन दिलं जात आहे. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून एक वेळा तरी या नॅशनल इंग्लिश प्रायमरी स्कूलला भेट द्यावी हीच विनंती. पाहत राहा कॅमेरा निकू बावनीचा प्रवीण सारखं Chudamani news portal.